आजरा महिला दक्षता समितीसह विविध संघटनांचा आजरा तहसीलवर मोर्चा. कलकत्ता आणि बदलापूर घटनेतील नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. आजरा तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यात देण्यात आलं निवेदन. देशासह राज्यात देखील सध्या कोलकाता आणि बदलापूर येथील घटना संवेदनशील झाल्यात. महिलाच नव्हे तर बालिका देखील सुरक्षित नाहीयेत. याचा तीव्र शब्दात निषेध करत आजरा शहरात तालुक्यातील महिला दक्षता समिती आणि सामाजिक संघटनांतर्फे थेट तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या निमित्ताने देश आणि राज्यात निदर्शनं करत महिलांबाबत घडणाऱ्या अत्याचाराच्या अशा संवेदनशील घटनांबाबत निषेध करण्याची परंपरा इथंही जपली गेली. यासाठी विशेषतः तालुका आणि शहर परिसरातील महिला कार्यकर्ते आणि विद्यार्थी रस्त्यावर उतरले. या निमित्ताने आजरा शहरात मध्यवर्ती ठिकाणच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. मागणीच्या घोषणा देत मुख्य बाजारपेठेतून हा मोर्चा आजरा तहसील कार्यालय परिसरात पोहोचला. इथं मोर्चेकऱ्यांनी आजरा तहसीलदारांचे प्रतिनिधी मंडल अधिकारी अनंत चोले आणि आजरा पोलीस ठाण्यामध्ये निषेधासह मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी माजी सभापती रचना होलम, धनश्री देसाई, डॉक्टर स्मिता कुंभार, डॉक्टर अंजली देशपांडे, माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, मुकुंदराव देसाई, डॉक्टर दीपक सातोस्कर, शांताराम पाटील, सुधीर सुपर, संजय घाडगे, आनंदा घंटे, प्रभाकर कोरवी आदी सहभागी झाले होते. दरम्यान आजरा येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सैनिकांनी देखील या प्रश्नावरून मोर्चा काढला. येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात या गटाने निदर्शनं केली. या दोन्ही घटनांमधील आरोपींवर कडक कारवाई करावी, म्हणजे त्यांना फाशीच द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या निषेध मोर्चाचं नेतृत्व उबाठा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील आणि तालुका प्रमुख युवराज पोवार यांनी केलं. शिवसेना कार्यालयापासून निघालेल्या या मोर्चात संभाजी चौकात निदर्शनं करण्यात आली. महाविकास आघाडीचे घटक असणाऱ्या राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचेही कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.